सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला क्रमांक एकचा आरोपी वाल्मिक कराडला महागडे शौक असल्याचं तपासात समोर आलंय. वाल्मिकला महागडे फोन आणि महागड्या कारचा शौक असल्याचं समोर आलंय. माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या संरक्षणामुळेच वाल्मिकने ही माया उभी केली असल्याचा आरोप आता विरोधकांकडून होऊ लागलाय. बघूया एक रिपोर्ट. मुंडेंची ढाल, वाल्मिक मालामाल. वाल्मिककडे महागडे फोन आणि कार. राज्यभरात वाल्मिकची शेकडो कोटींची संपत्ती. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेल्या वाल्मिक कराडच्या मालमत्तांचे किस्से संपता संपत नाहीयेत. आता तपासामध्ये वाल्मिकला असलेल्या महागड्या शौकांसंदर्भातली माहिती समोर आली आहे. वाल्मिकला महागडे मोबाईल आणि महागड्या कारचा शौक असल्याचं आता समोर आलंय. वाल्मिक कराडकडे तीन महागडे आयफोन होते. त्यातील सिक्स्टीन प्रो या फोनची किंमत साधारणतः तीन लाखांपर्यंत आहे, तर इतर फोन दीड ते दोन लाखांच्या घरात आहेत. त्यासोबतच वाल्मिककडे अनेक महागड्या गाड्या सुद्धा आहेत. Mercedes, B M W, Land Rover, Jaguar, Ford Endeavour या कारसोबतच जेसीबी आणि अशोक लेलँडच्या हायवा सुद्धा असल्याची माहिती मिळाली आहे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये Walmik Karad याचे तीन महागडे आयफोन्स हे फार महत्त्वाचे ठरले, कारण की याच आयफोनमधनं अनेक रहस्य जे आहेत ते उलगडलेले होते. कारण वाल्मिक कराडची प्रॉपर्टी जी नेमकी कुठे कुठे आहे त्याचं संपूर्ण माहिती याच मोबाईलमधून तपास यंत्रणेला माहीत पडली आणि त्यानंतर Walmik Karad याचा फास हा जास्त आवळला.
तर राज्यात अनेक ठिकाणी कराडच्या मालमत्ता आहेत. पुण्यातील हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा सिटी आणि एफ सी रोड भागात जवळपास एकशे पंधरा कोटींची संपत्ती वाल्मिक कराडची असल्याची माहिती आहे. यामध्ये सिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम नरोडे पन्नास एकर जमीन आहे. शेंद्रा तालुका बार्शी ज्योती जाधव पन्नास एकर जमीन. सिमरी पारगाव तालुका माजलगाव मनीषा नरवडे दहा ते बारा एकर जमीन. सिमरी पारगाव माजलगाव योगेश सुदाम काकडे पंधरा ते वीस एकर जमीन आहे. दिघोळे तालुका जामखेड ज्योती जाधव पंधरा एकर जमीन. पुण्यामध्ये एफ सी रोड सुशील पाटील बिल्डर्सच्या इमारतीमध्ये सात दुकानांचे गाळे बुक केले. एका गाळ्याची किंमत ही पाच कोटी आहे. ज्योती जाधव यांच्या नावे तीन दुकान गाळे आहेत. वाल्मिक कराडच्या नावे चार दुकान गाळे आहेत. ॲमनोरा पार्कमध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये किमतीचा इमारतीचा एक माळा आहे, अशी माहिती भाजपचे आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. वाल्मिक कराडच्या काळ्या संपत्तीचे अनेक कारनामे आतापर्यंत समोर आले. आता त्याच्या महागड्या कार आणि मोबाईलची माहिती सुद्धा समोर आली आहे. राजकीय वरदहस्त असल्यामुळे आतापर्यंत अनेक गुन्हे दाखल असूनही वाल्मिकवर याआधी कधीच कारवाई झाली नव्हती. मात्र पापाचा घडा भरला की सर्व काही फेडावं लागतं, तसंच वाल्मिकच्या बाबतीत झालंय. विकास माने, zee 24 taas, बीड.
Zee चोवीस तास.